आजकाल चालू असलेला हळदीचा ट्रेंड तुम्ही पण फॉलो करताय तर तर भयंकर संकट ओढवून घ्याल. सोशल मीडियाच्या काळात एखादी गोष्ट क्षणार्धात व्हायरल होणे कठीण नाही. एकामागोमाग येणारे गाजणारे ट्रेंड हा त्याचाच एक भाग. सध्या हळदीचा ट्रेंड सुरू आहे. जो उठतो तो काचेच्या ग्लासमध्ये पाणी भरून त्यात चमचाभर काचेच्या ग्लासमध्ये चमचाभर हळद टाकत आहे. तो ग्लास मोबाईलच्या टॉर्चलाईटवर ठेवून खोलीत अंधार केल्याने ग्लासमध्ये टप्प्याटप्प्याने उतरणारी हळद एखाद्या जादूसारखी दिसते. लहान मुलं त्यांचे क त्यांना कुतूहल वाटणे हे स्वाभाविक आहे. पण आपण मोठेही ट्रे हा ट्रेंड इतक्या मोठ्या संख्येने फॉलो करत आहेत ते पाहता भारतातील हळद अशी संपणार आहे बहुतेक असे विनोदी येऊ राय राहिलेत आहे. मात्र या ट्रेंडवर अनेक ज्योतिषांनी आक्षेप घेतला आहे. लोकांना सावध रा करत आहेत. कारण की हा ट्रेंड नसून एक मांत्रिक क्रिया आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्यावर आणि तुमच्या घरावर संकट ओढवून घ्याल असा इशारा दिला जात आहे. हळदीचा हा ट्रेंड एक मांत्रिक प्रक्रिया आहे. मांत्रिक लोक भूत, प्रेत, आत्मे बोलवण्यासाठी या तंत्राचा उपयोग करतात. रात्रीच्या अंधारात हा ट्रेंड करून पाहिल्याने नकारात्मक शक्ती तुमच्याकडे आणि तुमच्या वास्तूकडे आकर्षित होऊ शकते, ज्याचे शारीरिक, मानसिक, आर्थिक नुकसान होऊ शकते. एवढेच नाही तर भूतबाधा होण्याची शक्यता टाळता येत नाही असेही म्हणतात. अशा पद्धतीने हळद पाण्यात टाकल्याने तुमच्या जन्मकुंडलीतील चंद्र आणि गृ ग्रह बळ कमी हो होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या नशिबावर वाईट परिणाम होऊ शकतो. तुमची मानसिक स्थिती देखील बिघडू शकते. ही पूर्णपणे हानिकारक प्र प्रक्रिया आहे जी तुमच्या घरात आपत्ती आणू शकते. म्हणून अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत. सदर व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या आधारे दिलेली मा माहिती माहिती सध्या न्यूज काही आक्षेप नाही आहे.
न्यूज चॅनल आणि ज्योतिषांच्या मताप्रमाणे आहे. या या चॅनलचा.
वरील माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती जे लोक हा ट्रेंड फॉलो करत आहे त्यापर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर येतील. श्री स्वामी समर्थ.